हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला, आज सगळं काम आवरले. आत्ता वाजले बारा. तर बारा वाजता मी चालले येवल्याला, काही शॉपिंग करायची मला, तर त्यासाठी मी येवल्याला चालले आहे. तर चला तुम्ही बी माझ्याबरोबर येवल्याला.
चला, मी आता घरातून बाहेर निघाली आहे. गावात जायचं आहे मला. तर आम्ही मळ्यामध्ये राहतो आणि आता मला गावात जायचं आहे. तिथं माझे वडील आलेले घ्यायला. तर हे बघा, आता आम्ही माझ्या वडिलांसंग आलो आहे येवल्याला. मी पण आहे, माझी बहीण पण आहे. तर आम्ही तिघंजणं चाललो आहे. मामाच्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही साड्या घ्यायला आलो आहे येवल्याला. तर आता येवल्यामध्ये आलो आहे आम्ही. तर चला बघू कोणत्या शॉपमध्ये जातो आहे आता. तर आता आम्ही आलो आहे पारख या दुकानामध्ये. तर इथं खूप छान साड्या मिळतात, रेट पण खूप छान असतात, ज्या आपल्याला परवडेल अशाच रेटमध्ये साड्या असतात. तर बघू, खाली खूप गर्दी आहे, त्यामुळं वरती आणलं आहे आम्हाला साड्या घेण्यासाठी. तर आता आम्ही वरती आलो आहे. तर हे बघा, आम्ही साड्या बघतोय.
नवीन कपडा आहे, रेंज वाईज आयटम आहे, एकदम किमतीच्या हिशोबाने आयटम आहे. एकदम सॉफ्ट मध्ये ऑर्गांजा टिश्यू सिल्क कपडे, कपडा अतिशय नरम राहील. आता हाय पॅटर्न ऑल ओव्हर ब्रॉकेट मध्ये एकदम जबरदस्त लग्नाच्या हिशोबाने, काही जागा मागा नाही, काही नाही, काही नाही. कलर मिळतील. हे बघा, याच्यात असे तुम्हाला सोबर सोबर डिझाईन मिळतील. हे बघा, कलर डिझाईन प्रत्येकात मिळतील. त्यांचे ब्लाऊज पीस सुद्धा पूर्ण ब्रॉकेट भरलेले आहे.
फोटो काढा त्यांना.
मग
एकदम छान वाटलं, एकदम छान. असं वाटतं दुकानात टाकलं जावं. दुकानात गेल्यावर ना.
इथंच इथंच.
बघा, आमच्याकडे ना पाऊस चालू झाला आहे. पावसाने सर्व अशी फजिती केली आहे. बाहेर सगळं कपडे वगैरे सगळे बाहेरच होते. तर अचानक पाऊस यायला सुरुवात झाली आणि सगळी फजिती केली. विजा पण चमकतायत, म्हणजे पावसाला सुरुवात झाली आहे. आता जून महिना लागलाय, तर पावसाला सुरुवात झाली आणि झाडे आणि जे गुरांना गवत केलेलं असतं ते पा किती छान असं आनंदमय झालंय, प्रसन्न वाटतंय. आता पाऊस आलाय तर एकदम भारी वाट.
तर आता पाऊस वाढला आहे, पाऊस जास्त येऊ राहिला आहे. हे बघा, संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा वाजले तरी खूप असा पाऊस आहे. पावसाला सुरुवातच पावणे तीनला झाली आहे. आम्ही मा येवल्यावरून आले, लगेच पावसाला सुरुवात झाली. आधी थोडं बारीक येत होता, त्यानंतर खूपच पाऊस यायला लागला.
पाऊस येतोय बाहेर, पण तरी पण मी ना स्वयंपाकाची तयारी करते, कारण पाऊस आला की लाईट जात असती. त्यामुळं मी ना आता स्वयंपाकाची तयारी करते. डांगर आणलंय मी येवल्यावरून, तर डांगराची भाजी करते. तर डांगर आहे ना एकदम बारीक चिरून घेते, त्याची पाठीमागची काय पाट काढली नाही मी. अर्धा किलो डांगर आणले होतं, तर त्याची रेसिपी ना तुमच्या संग शेअर करते. तर चला आता सगळं डांगर कापून घेते.
नाही नाही चहा नाही केला मी अजून. ते पाहुणे आले त्यांचे. तर या डांगराच्या फोडी करून घेतल्या अशा प्रकारच्या, अशा प्रकारच्या. तर आता आपण भाजीला सुरुवात करू.
तर सर्व डांगर कापून घेतलंय. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन ओगळ्या तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ देते. बाहेर पाऊस पण चालू आहे, लाईट पण गेली आमच्याकडं. तर आता तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये लसूण टाकते.
तेल तापलं.
लसूण चांगला तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये जिरे एक चमचा आणि एक चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची, कडक फोडणी द्यायची चांगली. त्यानंतर डांगर टाकायचं आहे. मी डांगर काय धुतलेलं नाही आहे अगोदरच, म्हणजे डांगर धुतीच नाही, कारण धुतलं का त्याला आहे ना असं ओलसट लागतं, ते चा खायला चांगलं लागत नाही. तर डांगर जर धुतलं नाही ना तर ते खायला खूप छान लागतं. फक्त डांगरच धुती नाही आम्ही, नाही तर बाकीचे सर्व भाज्या धुवून घेतो. ते असं गिळी गिळी लागतं. तर डांगर चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि मिठामध्ये. तर चवीनुसार मीठ टाकलं आहे मी. मीठ टाकून पण चांगलं परतून घेते दोन तीन मिनटं. मीठ टाकून चांगलं परतलं, त्या मिठाच्या पाण्यामध्ये शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटासाठी असंच वाफून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं डांगर चांगलं शिजून झालं आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करू. परतून घेऊ दोन मिनटं अगोदर, त्यानंतर मसाले ॲड करायचे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले टाकू. तर एक चम सॉरी दोन चमचे लाल तिखट टाकले मी, पाव चमचा हळद टाकली आणि एक चमचा काळा तिखट टाकलं आहे. काळा तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचं, तुम्हाला म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही वाटलं तर नका टाकू, पण चव छान येते त्याने. तर हे मसाले ना चांगले तळून घेऊ. चांगलं डांगर परतून घ्यायचं आहे आणि जाड जाड असा शेंगदाण्याचा कूट करायचा आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता, पण जाड करायचं आहे. जाड केल्याने ना भाजी एकदम टेस्टी खा लागते आणि शेंगदाणे दाताखाली आल्यावर एकदम भारी लागतं खायला. तर आपलं डांगर शिजून गेलं हे दोन मिनटासाठी परत परतून घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर.
तर आपली भाजी झाली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी साडी पण कशी वाटली तुम्हाला हेही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर हे बघा, अशी भाजी आपली तयार झाली आहे. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, खायला खूप छान लागते. भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर नक्की खाऊन बघा तुम्ही आणि करून बघा.